जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राचीच असणार आहे. मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव, अरे कोणाच्या बापाचा बाप आला तरी मुंबईला महाराष्ट्रापासून तोडू शकत नाही.
120 फुटात राहणारा मराठी माणूस हा 520 फुटामध्ये चाललेला आहे. 200 फुटात राहणारा मराठी माणूस 600 फुटात चाललेला आहे.
या महाराष्ट्रामध्ये सक्ती एकच आहे, ती म्हणजे मराठीची. मराठी शिकावीच लागेल.
मुंबईतला मराठी माणूस मुंबईच्या बाहेर जाणार नाही. मुंबईचा महापौर महायुतीचा होईल, मुंबईचा महापौर हिंदू होईल आणि मुंबईचा महापौर मराठी होईल.
तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मराठी नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही.